हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं प्रत्येक रेसिपीला वेगवेगळं नाव दिलं जातं. ह्याला आमच्या इकडं बेसनच्या वड्या किंवा पाटवडे असं म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात मला माहीत नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा मला. बेसनच्या वड्या हे खास करून डोळा जेवणाच्या वेळी रेसिपी बनवली जाते आणि खूप छान लागते हे. बघा, आता मी एक बाऊल पीठ घेतले बेसनचं आणि आता आपल्याला हे जे मॅशर असतं आपलं मिक्स करायचं त्याच्यानंच आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्याच्या गुठळ्या निघून जातील. बघा, ह्या प्रकारे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि बघा, मी आणि परत अर्ध वाटी घातली, म्हणजे एक वाटी बेसनला दीड वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. तुम्ही कोणतंही भांडं म्हणजे घरातलं वाटी घेऊ शकता, प्लेट घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. जे काही घेता तुम्ही त्याच्या दीड म्हणजे एक वाटी परत वरती आणि अर्ध असं पाणीचं प्रमाण ठेवायचं, म्हणजे छान व्यवस्थित पातळ आपलं बॅटर तयार होतो तो. बघा, इकडं कढईसुद्धा गरम झाले आणि तेलही गरम झाले आणि नेहमीपेक्षा जास्त तेल वापरायचं इथं आपल्याला. बघा, आणि इथं मी लसूण आणि दोन मिरच्या हे चेचून घेतले. त्याच्यानं काय होतं, टेस्ट खूप छान येतं. मिक्सरलासुद्धा बारीक होतं, पण जो ठेचा आपण करून घेतो ना प्रॉपर, तो त्याचा चव एक वेगळाच येतो. आता मी इथं जिरे, मोहरी आणि हळद आणि लाल काश्मीरी तिखट थोडंसं घातले, लाल काश्मीरी तिखट आणि जरा हळदीचं प्रमाण जरासं जास्त झालं आहे. बघा, हे असं मसाले घालून घ्यायचे आहेत आणि शेवटी मग आपल्याला मीठ घालायचं आहे, अगोदर नाही घालायचं. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि व्यवस्थित भाजू द्यायचं. बघा, आता मीठ घालून झाले माझं बेटर. परत एकदा आपल्याला ते मॅशरनं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा येतो, मीडियम, हाय करायचं नाही, नाहीतर आपलं हे फोडणी करपेल. बघा, आता हे परत एकदा मी ते मिक्सरनं मिक्स करून घेतलं आणि आता ह्यामध्ये ओतलं. आता हे कंटिन्यू आपल्याला असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत तो बॅटर घट्ट होत नाही. जास्त अति पण घट्ट होऊ द्यायचं नाही, जसं की पूर्ण कढईला किंवा आपल्या भांड्याला ते चिटकून बसेल आणि खाली करपेल असं नाही करायचं आहे. बघा, असं कंटिन्यू हलवत राहायचं, ते मॅशरनंच करायचं आहे आपल्याला, कारण की ते गुटळी होऊ देत नाही. <clears throat> आणि गुटळी हो न झाल्यामुळं काय होतं, आपल्या वडी एकसारख्या होतात आणि मऊ छान खायला खूप छान लागतात, सुंदर असं गाठी येणार नाहीत त्यात खाताना आपल्याला तोंडामध्ये. बघा, हे असं बेटर हलवत राहायचं आहे आपल्याला. कंटिन्यू हलवत राहिल्यानंतर बघा, हे असं ह्या प्रकारे मध्ये गोळा तयार होतो.
बघा, आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि काय करायचं, सगळ्यात शेवटी गॅस बंद करायचा आणि मग पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून ते पीठ आपलं फुललं जातं. आणि आता मी हे मिश्रण थंड करून घेतलं आहे आणि मग असं तुम्ही ताटात घेऊ शकता किंवा असं पाटावर घेऊ शकता, कशावरही आज तुम्ही पसरून घेऊ शकता. बघा व्यवस्थित सगळं पसरून घ्यायचं आहे. असं चपाती पलटायचं जे असतं ना त्याच्यानं करून घ्यायचं, म्हणजे छान व्यवस्थित पटणं पसरलं जातं. बघा आता मी हे तीळ वरून लावून घेतले आणि खोबऱ्याचं किससुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे. कोथिंबीर घालायची राहून गेली माझ्याकडून, तुम्ही नक्की घाला, कारण त्याच्यानं खूप छान गार्निशिंग होतं आणि खायला चवसुद्धा खूप छान येते. बघा ह्या पद्धतीनं असं आपल्याला करायचं आहे. आणि परत एकदा ह्याला असं आपण थोडंसंच हलक्या हातानं थापून घ्यायचं आहे असं, जेणेकरून ते खोबरं आणि तीळ त्याला व्यवस्थित चिटकले जातील. बघा हे असं जास्त दाबायचं नाही आहे, प्रेस द्यायचं नाही आहे, हलक्या हातानंच करायचं. आता हे आपण बघा वडी असं क्रॉसवर कट करून घेऊया आणि त्या साईडच्या कडा आपल्याला काढून टाकायच्या आहेत. मी नंतर ना ते काढले, पण असं काढायचं म्हणजे लक्षातच राहिलं नाही. हे बघा असं कट करून घ्यायचं आहे सगळे वडी आपल्याला. हे बघा मी कशी कट करून घेतले आणि किती छान त्रिकोणी आकार आलाय बघा वडीला, एकसारखेच सगळ्याला त्रिकोणी शेप आलाय बघा, कुठंही गाठी नाहीत, काही नाही आणि मस्त एकदम छान एकदम काय म्हणतात, मी खाऊन सुद्धा बघितलं, टेस्ट पण भारी झाले, तिखट मीठ सगळं चव एकदम छान मस्त झाले. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you.